नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे ब्युटी अँड फॅशन या आपल्या मराठी चॅनलमध्ये. तर स्त्रीचा सगळ्यात महत्त्वाचा अलंकार म्हणजे सौभाग्य अलंकार म्हणजेच आपलं काय ते मंगळसूत्र, हो की नाही? मंगळसूत्र घातल्यानंतर एक जी स्त्री आहे ती अधिकच खुलून आणि उठून दिसत असते. पण सध्या ट्रेंडमध्ये असलेले मंगळसूत्र म्हणजे चांदीचे मंगळसूत्र. जसे गोल्डचे मंगळसूत्र असते त्याचप्रमाणे चांदीचे मंगळसूत्र सध्या खूप ट्रेंडमध्ये चालू आहे किंवा फॅशन सध्या या मंगळसूत्राची खूपच चालू आहे. तर चांदीच्या या मंगळसूत्रांकडे खूपच लेडीज आकर्षित होण्याचा प्रयत्न करत आहे आणि वेअर करून अधिकच आपलं रूप जे आहे ते खुलवण्याचा प्रयत्न करत आहे. तर अशाच ट्रेंडिंग फॅशन फॅशनेबल दिसणाऱ्या चांदीच्या मंगळसूत्रांचे कलेक्शन तुमच्यासोबत मी घेऊन आलेली आहे. सो खूपच छान असं कलेक्शन शेअर केलेलं आहे. चेन पॅटर्नमध्ये, लॉंगमध्ये, शॉर्ट्समध्ये आणि डिझाईन तर एकाचे बडकर एक अशा अप्रतिम डिझाईन तुमच्यासोबत मी शेअर केलेल्या आहे. सो व्हिडिओ कुठेही स्किप न करता शे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर अशा या नाजूकशा नाजूक पण अगदी ब्युटिफुल असे दिसणारे चांदीचे मंगळसूत्र सध्या ट्रेंडमध्ये खूपच चालू आहे. सोन्याच्या मंगळसूत्राप्रमाणे चांदीचे मंगळसूत्र घालण्याची जी काही क्रेज आहे ती महिलांमध्ये अधिकच अधिक प्रमाणातच आपल्याला दिसून येत आहे. आणि ते दिसण्याचं कारण पण तसंच आहे की चांदीच्या मंगळसूत्रांमध्ये सोन्याच्या मंगळसूत्रांप्रमाणेच अधिकच अधिक अशा छान छानशा डिझाईन आपल्याला इथे उपलब्ध होत आहेत. मॉडर्न, स्टायलिश, ब्युटिफुल दिसण्यासाठी अशा जी काही चांदीचे मंगळसूत्र आहे ते वेअर करण्याची सध्या खूपच फॅशन सुरू आहे. तुम्ही अशा पद्धतीचे मंगळसूत्र हे ड्रेसवरती, साडीवरती, वन पीसवरती, खणाच्या साडीवर, सिल्क साडीवर, कोणत्याही जो पोशाख तुम्ही धारण कराल त्यावरती अशा पद्धतीचे मंगळसूत्र अधिकच खुलून दिसतात. तर यामध्ये चेन पॅटर्नमध्ये सुद्धा मंगळसूत्र अवेलेबल आहे किंवा डबल चेन, सिंगल चेन अशामध्ये सुद्धा खूप छान छान अशा ट्रेंडिंग फॅशनेबल अशा डिझाईन उपलब्ध आहे. डेली यूजसाठी किंवा ऑफिस वर्क करणाऱ्या महिलांसाठी हे असे मंगळसूत्र तर अधिकच खुलून दिसतात. यामध्ये लॉंग पॅटर्नसुद्धा येतात किंवा शॉर्ट पॅटर्नसुद्धा आपल्याला मिळून जातात आणि हे जेव्हा आपण वेअर करतो त्यावेळेस आपलं रूप अधिकच खुलून दिसत असतं. नाजूक पण त्याचबरोबर ट्रेंडी किंवा स्टायलिश असे मंगळसूत्र तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. यामध्ये अधिकच अधिक असे छान छानसे पॅटर्न तुम्हाला मिळून जातात किंवा अधिकच सुंदर असं तुमचं रूप दिसायला लागतं. यामध्ये भरपूर सारे असे पॅटर्न तुम्हाला बघायला मिळतात. परत डायमंड पॅटर्नमध्ये पण तुम्हाला छान छानसे असे व्हेरिएशन बघायला मिळतात.
चांदीच्या मंगळसूत्रामध्ये डायमंडचे जे काही पॅन्डन आहेत ना, तर ते सुद्धा अधिकच सुंदर दिसतात. त्यामध्ये सुद्धा तुम्हाला अधिकच अधिक अशा व्हरायटीज बघायला मिळतात. डायमंड पॅन्डन असलेले हे जे काही चांदीचे मंगळसूत्र आहे हे साडीवरती तर अधिकच खुलून दिसत असतात. त्याशिवाय तुम्ही अगदी नाजूकसुद्धा ह्या मंगळसूत्रांमध्ये दिसू शकतात. तर अशा पद्धतीचे मंगळसूत्र मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. चांदीचे लेटेस्ट डिझाईन तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. I hope एखादी जरी डिझाईन तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरणार नाही. आणि याआधीही आपल्या चॅनलवरती बरेचसे मी ट्रेंडिंग फॅशनमधले जे काही व्हिडिओ आहे ते घेऊन आलेली आहे. ते साडीच्या रिलेटेड, गोल्डचे रिलेटेड, गोल्ड ज्वेलरी असे भरपूरसे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. सो आजचा व्हिडिओ I hope तुम्हाला आवडला असेल. खूप छान छान असे पॅटर्न तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय बिलकुल जाऊ नका. चलो भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.